हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर झालं का तुमचं चहा वगैरे नाश्ता सगळं? माझं तर आवरलं आहे, परंतु जाताना छोटासा व्हिडिओ बनवा म्हणलं जाण्याच्या पहिलं. तर मला तुम्हाला हे सांगायचं की तुम्ही बऱ्याच जणांनी, ज्याच्या आई आहेत त्यांनी राईट कमेंट्स केले की मुलांनी काय दिलं आणि मुलीनं काय दिलं. राहिला प्रश्न सचिनचा, त्यांना चुकीचं हे करून पण म्हणतो की फर्स्ट विनर मी. तर हो, विनर आहे तू, कारण तू चुकीचं सांगितलं तरी पण तू विनर आहे, बरोबर? तर असू दे. आणि सगळ्यात पहिलं तर कपिलिका ताईंनीची कमेंट आहे आणि तिनं राईट ओळखलं. तर हो, मला मुलीने साडी आणली होती आणि मुलांनी हे झुमके आणि बँगल्स आणल्या होत्या, कारण त्याला मोठं गिफ्ट घ्यायचं होतं. काय आयफोन घेणार होता तो, आणि तो हप्त्यावरती, आणि मला तो नको होता. म्हणून मी त्याला सांगितलं की असलं मोठं महागडी वस्तू माझ्यासाठी काही घ्यायची नाही आहे आणि सध्या तरी नको आहे. ज्या वेळेला मला खूपच गरज असेल त्यावेळेला मी नक्की घेईल. तर फोन का घ्यायचा होता, हा जो आहे तो अधूनमधून हँग होतून स्विच ऑफ होतो डायरेक्टली. आणि साऊंडला तर तुम्हाला माहिती आहे, मला किती पण जोरात बोललं तरी आवाज तुम्हाला हळू येतो. तर ते साऊंडचा पण थोडासा प्रॉब्लेम आहे. आणि क्लीन पण करून बघितलं पण त्याचा आवाज काही वाढत नाही आहे, कारण ते साऊंडच्या तिथे क्लीन करून बघितलं ब्रशने, पण ते होत नाही आहे. म्हणून त्याचं असं म्हणणं होतं की मी व्हिडिओ जर ऐकायचे असतील तर खूप जवळ घेऊन ऐकते, मी हेडफोन यूज करत नाही, माझे कान लगेच पॅक होतात म्हणून. तर तो त्याच्यामुळे म्हणत होता की तुला फोन प्रॉब्लेम देत आहे आणि तुला व्हिडिओ बनवायला लागतात, तर मग मी तुला आयफोन घेऊन देतोय. म्हटलं मला नको आहे. मी त्याला आधीच मला माहिती झालं, कारण तो बहिणीला बोलला आणि तिनं मला सांगितलं तो म्हणतोय आयफोन घ्यायचा आहे म्हणून. मग मी त्याला लगेच सांगितलं की मला आयफोन वगैरे कुठलाही फोनच नको मला, आता सध्या चलते चलू दे, ज्या वेळेला कामच अडून राहील त्यावेळेला मी नक्कीच कुठला ना कुठला फोन घेईन, पण मला आता सध्या नको आहे. कारण आता आम्हाला देवदर्शनाला जायचं आहे, तिकडे खर्च होणार आहे. परत 2 महिन्यांनी मुलीचं ॲनिव्हर्सरी असणार आहे, परत नंतर म्हणजे पंचमी, परत रक्षाबंधन, हे आता सगळे आपले सण सुरू होणार आहेत. तर एवढा महागडा खर्च माझ्यासाठी ते योग्य नव्हता, म्हणून मी त्याला नाही म्हणून सांगितलं. आणि त्यामुळे मग त्यानं मला हे आता काय आणायचं, तर त्यानं मग हे झुमके आणि बँगल्स आणल्या होत्या. आणि त्यानं जो पार्टीचा खर्च आहे, म्हणजे आम्ही चौघं बाहेर जेवायला गेलो होतो, ते जेवणाचं पूर्ण बिल त्यानंच भरलं. आणि काहीतरी 2-2.5 हजारपर्यंत बिल झालं होतं, ते त्यानंच भरलं. तर म्हणजे ते सुद्धा माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. असं काही छोटं आहे असं म्हणत नाही आहे मी, कारण एवढ्या वर्षामध्ये पहिल्यांदा काहीतरी माझ्या मुलांनी माझ्यासाठी घेतले. आणि मुलींनी साडी आणली. मी तिलाही नको म्हणत होते की मला साडी वगैरे नको, माझ्याकडे भरपूर साड्या आहेत, ड्रेस आहेत, मला काही घ्यायचं नाही आहे म्हणून. परंतु तिनं ऐकलंच नाही आणि ती साडी घेऊन आली की म्हणे आता वटपौर्णिमा पण आहे तर तुला ती वटपौर्णिमेला घालता येईल, म्हणून तिनं ती साडी काठपदरमध्ये आणली. तर बऱ्याच जण thank you so much, बऱ्याच जणांनी मुलीनं काय आणलं आणि मुलांनी काय आणलं ह्या राईट कमेंट्स केल्या आणि काहींचं चुकले. आणि एका ताईची अशी कमेंट्स होती की म्हणजे नवऱ्याने दिलं असेल, शी नाव पण काढू नका ताई, सॉरी बरं का त्याबद्दल, परंतु त्या लायक नाही आहे तो माणूस. आणि त्यांना मला आत्तापर्यंत त्याच्यासोबत राहिले तरी काही कधी गिफ्ट दिले नाही, तर मी कधी त्याच्याकडून अपेक्षा ठेवली नाही. आणि आत्ता मी एवढं सगळं सगळं त्या माणसाकडून मी भोगून एवढं सगळं बदनामी करून घेऊन आणि ही मी त्याच्याकडनं की त्यांना मला काही दिल्यावर मी घेईल, मी ना पेटवलं असतं तुमच्यासमोर व्हिडिओ चालू करून, ते पण सांगते. त्या माणसाने दिलेलं काही जरी किती बी महागाचं असतं ना, 100% मी तुम्हाला पेटवून दाखवलं असतं, कारण मला असं नाव जरी काढलं ना तर अशा आग लागते माझ्या मनामध्ये. तर तुम्ही एकदम चुकीच्या आहेत. मी त्या व्यक्तीकडनं काही घेण्याची अपेक्षा ठेवत नाही आहे आणि मला त्या व्यक्तीकडनं कुठलीही अपेक्षा नाही आहे. कारण म्हणजे नाही का, ज्याला काही द्यायचं असतं छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तो माणूस सुख आणि आनंद देत असतो, असे एवढं भयानक वागणूक देत नसतो. माझ्यासारखी आयुष्य कुणाच्याही वाटेला असा नवरा येऊ नये, बिलकुल येऊ नये. तर आता राहिला प्रश्न, लाईट गेली आहे. लाईटीचा तर खूप वैताग येऊन गेला आहे मला. आणि तुम्हाला सांगायचं आहे की बऱ्याच टायमिंग म्हणजे नाही का मी तुम्हाला सांगायचे सांगायचे म्हणून ते विसरून गेले. मी तुम्हाला सांगितलं होतं की त्याच्या ऑफिसला पण मी हेड ऑफिसला पण हे केलेलं आहे, अर्ज वगैरे केलेला आहे. तर तिथलं 50% काम झालेलं आहे आपलं. ह्यानं फसवणूक करून एवढ्या वर्षापासून फॅमिली विभक्त राहते तरी पण सरकारची फसवणूक केलेली आहे त्यानं. आणि सरकारला कुठलीही माहिती न देता त्यांनी जे काही सरकारच्या फॅमिलीसाठी फॅसिलिटी असतात त्या घेतलेले आहेत, त्याच्यामुळं तो आता अटकला जाणार आहे. तर ही गूड न्यूज आहे. आणि अटकला जाणार म्हणण्यापेक्षा ना खूप मोठा धडा भेटणार आहे, कारण मी सोडलं होतं पण त्याला तसं सुटायचं नव्हतं. आणि आता मी तुम्हाला सांगते की जे जे ऑफिसला मी हे दिली होती, तिथं मीटिंग होती, तिथं बोलवल्याच्या नंतर तो काय म्हणतो माहिती आहे का, की तुम्ही काही इथं न्यायालय खोलले का आणि हे न्यायालय आहे का, आणि मला इथे कुठलाही हे करायचं नाही आहे आणि मी कोर्टातच हिच्याशी भांडण आणि आयुष्यभर मी हिला असंच भांडत बसन, परंतु हिला मी सोडणार पण नाही आणि हिला मी माझ्या ह्याच्यातले काहीच देणार नाही, बरोबर, असा तो म्हणला. तर मी तिथं पण त्याला म्हटले की मला तुझ्याकडून काहीच नको आहे, फक्त डिवोर्स दे. तर तो बोलतो डिवोर्स तर देणार नाही आहे मी आणि तुला असंच तरसवणार आहे, म्हणे तुला असंच परेशान करणार आहे, जे काय करायचं आहे तू कर, असंही तसंही म्हणे आता माझं पण नुकसान व्हायला लागले. का नुकसान व्हायला लागले तुझं? कारण तू स्वतःच्या हाताने केले, बरोबर की नाही? मी सोडून दिलं होतं, जाऊ दे जगू दे, मी माझी एवढी हातबल नाही आहे, मी मला देवाने हात दिलेले तर मी कष्ट करते, कमवते, माझे मुलं लहानाचे मोठे करते, शिकवते आणि पुढचं पण मी माझ्या मुलांचं करू शकते, बरोबर की नाही? म्हणून मी सोडून दिलं होतं, परंतु तुला तसं नको होतं. तर आता तर नोकरीवरून पण हात धुणार आहे फ्रेंड्स, हा सस्पेंड होणार आहे. ही गूड न्यूज मी तुम्हाला लवकरच देणार आहे आणि त्याच्यानंतर माझ्यासोबत खूप काही घडणार आहे, पण मी तरी पण हार मानणार नाही आहे, तरी पण मला ते प्रयत्न करायचा आहे. ज्याच्या जोरावरती हा सगळं कांड करतो, ज्या जोरावरती हा माझ्यावरती रुबाब दाखवतो, ज्या जोरावरती हा मला त्रास देतो, तोच मी मेन त्याचा हिसकावून घेणार आहे आणि नक्कीच घेणार आहे, हे पण लक्षात ठेवा. ज्या दिवशी ते काम होईल त्या दिवशी मी ते पेढे खात असेल आणि तुम्हाला पण पेढे भरवत असेल, हे लक्षात घ्या. आणि ह्याचं हे काम लवकरच होणार आहे आणि त्याच्यामुळे तो आता जास्ती भाव चढलेला आहे आणि खूप सारे असे वेगळे वेगळे प्रयत्न करत आहे तो. तर तो माझ्या कामाच्या ठिकाणी पण, जॉबच्या ठिकाणी पण त्यांना तिथं काडी केलेली आहे आणि प्रयत्न करत आहे. पण मागच्या वेळेला त्या सरांनी ऐकून चुकीचा निर्णय घेतला होता, त्यामुळे ह्या वेळेला त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही तिला काही जरी झालं तरी काढू शकत नाहीत, कारण ती परमनंट झालेली आहे आणि आमच्यावर उद्याच्याला कारवाई होऊ शकते, म्हणून त्यांनी त्याला असं रिझन दिलेलं आहे आणि तुला जे करायचं आहे ते कर. तर माझं काम तर जाणार नाही, हे काळ्या दगडावरची रेष आहे, बरोबर. दुसरा मुद्दा, माझ्या अडचणी फक्त बाकीच्या वाढणार आहेत, तर वाढू दे, तसेही मला ह्याचा अधूनमधून येऊन त्रास होतोच ना, तर मग मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आणि ज्या ऑफिसमध्ये हा असा बोलून आलेला आहे त्या ऑफिसमधले सगळे साहेब लोक चिडले आणि त्यांनी मला सांगितलेले की मॅम तुम्हाला कधीही त्रास झाला की तुम्ही अर्ध्या रात्रीचा जरी फोन केला ना तर ह्याच्यावर आम्ही कारवाई करायला तयार आहे, कारण तुमचे अर्ज आलेले होते आणि तुमच्या अर्जावरती ॲक्शन घेणं, त्याच्यावरती काम करणं आणि त्याचा रिपोर्ट आम्हाला वर द्यायचा असतो, <coughs> आम्हाला वर द्यायचा असतो आणि म्हणून आम्ही ते कामं आम्हाला करावे लागतात अर्ज आल्यानंतर. आणि हा तिथं त्यांना उद्धंडपणाने बोलला की तुम्ही इथं न्यायालय खोलले का आणि तुम्ही कोण असं वसं काही पण बोललाय, त्यामुळे ते लोक पण आता त्या म्हणजे त्याची असलियत ओळखून घेतलेली आहे. तर ते म्हटले की आम्ही तर ह्याची तक्रार घेणार नाही, हा कधी बी आला तर, परंतु तुमच्यासाठी म्हणून आम्ही मदत जेव्हा बी लागेल तेव्हा तुम्ही फोन करा, त्या त्या वेळेला ह्याच्यावर तक्रारी केल्या जातील आणि हा असा फसवला जाईल की हा कुणी जरी काही केलं तर हा सुटणार नाही आहे, बरोबर? हा असा अडकला जाणार आहे. ह्यानं जर मला त्रास दिला, मला उद्याच्याला काही कमी जास्त झालं तरीसुद्धा. तर असं सगळं परत मी तिथं तसं झाल्याच्यानंतर त्यांना तिथंच धमकी दिलेली होती. धमकीचा सुद्धा मी त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे की हा वारंवार धमक्या देत आहे म्हणून, तर त्याचासुद्धा गुन्हा मी त्याच्यानंतर दाखल केलेला आहे. आणि तुम्हाला मला हे सांगायचं होतं की बऱ्यापैकी काम पार पडत आलेले आहेत आणि ज्या दिवशी गूड न्यूज त्या दिवशी नक्कीच पेढे तुम्हाला. तर हे का करायचं आणि मला आनंद का भेटणार आहे, तर तुम्हाला सांगते, हा मला तर काही नको होतं, परंतु ह्याला असं वाटायचं की अपेक्षा आहे हिला आणि मग हिला तरसवायचं, हिला पैसेच नाही द्यायचे, हिला परेशान करायचं. परंतु आता तोच पैशाला एका एका पैशाला तरसणार आहे. हे जी बाहेर जाऊन आयुष करतोय ना, हे कुठून करणार आहे तू विचार कर, बरोबर? आणि हे होणारच आहे आणि नक्की आणि 100% होणार आहे. आणि मी ती केल्याशिवाय शांत बसणार नाही आहे, कारण तो खरोखर गुन्हे केलेले आहेत आणि गुन्ह्याचे प्रूफसुद्धा मी त्या अर्जासोबत जोडून पाठवलेले आहेत आणि सगळं लिगली पद्धतीने केलेलं आहे, चुकीचं काहीच नाही. त्यामुळे नक्कीच तो अटकला जाणार आहे आणि त्यामुळे तुझ्यासोबत नक्कीच कारवाई होणार आहे आणि तुझ्यासोबत जे काही घडणार आहे त्याला एकमेव तू कारणीभूत असणार आहे, मी नाही. समजलं? आणि राहिला प्रश्न की त्या पांडेचा मला उदाहरण देतोय, तर त्या पांडेच्या अशी चप्पल जवळ उभा राहायची लायकी नाही आहे तुझी, कारण तो करोडोनी कमवतो, तुझ्यासारखा असा भिकारचोट नाही आहे. आणि त्याची बायको त्याला 70% मागतीये, समजलं का? तर मी 70% सोड, मी फक्त माझ्या मुलांचाच अधिकार मागत होते, बरोबर की नाही? तर तुला तेही टोचत होता, तर मी तर सोडलेलं आहे माझ्या साईडने. तुझ्यासारख्या भिकारचोटच्याच गांडीत घालून घेते सगळं जे काय आहे ते. माझ्या साईडने मी पूर्णपणे सोडलेलं आहे, कारण मी तुझ्यावर अशी थुकतीये आणि मला थुकलेली चाटायची सवय नाही आहे तुझ्यासारखी. तर समजून घे की मी तर काहीच घेणार नाही आहे, परंतु तुला सोडणार पण नाही, असा असा सोडणार नाही आहे, तुला बरबाद करायचा आणि हेच करणार मी, कारण तू कुणाला काहीच करण्याच्या लायक नाही राहायला पाहिजे, समजून घे. तर फ्रेंड्स, यानं हे ऑफिसमध्ये पण उद्धंटपणे माजल्यासारखं लोकांना प्रश्न केले, बोलला आणि तिथेही तो त्या लोकांना अपमान करून उठून गेला.
आणि आता त्याला न्यायालयात लढायचं आहे म्हणे. तर न्यायालयात लढण्यासाठी मी लढणार नाही आहे. मी फक्त माझं एक काम जे ठरलेलं आहे मी तेवढं काम करणार आणि मी सुखाने कमवणार, खाणार आणि माझ्या मुलांना बघणार. ह्याच्या पलीकडे मला काही घेणं देणं नाही आहे. तुझी लायकीसुद्धा नव्हती इथे यायची, परंतु तू आलाच. तुझ्यासारखा निर्लज्ज फक्त तूच आहे, तुझ्यासारखा टाकून दिलेला फक्त तूच आहे, बरोबर की नाही? फ्रेंड्स, ही बड्डेच्या दिवशी इथं आला होता. दरवाजा बेल वाजवल्याच्या नंतर मी बघितलं आणि मग मी फोन घेतला करायला. मी फोन जसा करायला घेतला, कुठे घेतला असं ना तर तुम्हाला पण माहिती की हा माझ्या घराच्या आसपास आहे म्हणून. तेवढ्यात तुम्हाला सांगते, तो लगेच निघून गेला. ओळखलं त्याने की हिनं फोन करायला लागली, निघून गेला. मग किती हिंमत म्हणावी, एवढं सगळं करूनसुद्धा परत इथं यायचं म्हणजे ह्याला काय वाटलं की आज बड्डे, ही काय बोलणार नाही किंवा आपण विश करण्याच्या बहाण्याने जाऊ, हिला भयकवू, हिला म्हणजे ही असे मी आहे तशा स्वभावाची की म्हणजे कोणी गोड बोललं, कुणी माफी मागितली, कुणी हे केलं की मी विसरून जाते किंवा मी सोडून देते. पण हे तसं नाही प्रकरण, बरोबर की नाही? कारण हे प्रकरण खूप डेंजर आणि खूप वेगळ्या पद्धतीनं सुरुवात झालेली आहे. खूप भयंकर सोसावं लागले, खूप भयंकर नुकसान झाले, खूप भयंकर शारीरिक त्रास झाला आहे, खूप भयंकर मानसिक त्रास झाला आहे आणि माझ्याबरोबर माझ्या मुलांना पण त्या परिस्थितीतून जावं लागले. तर मी एवढी सहजासहजी तर सोडणार आहे का सांगा तुम्ही, बरोबर की नाही? आणि मी इतक्या पटकन विसरणार आहे का? मी म्हणते ना, मी हा जर मेला, मी आज पण इथं सांगते, याच्या आधी पण सांगितलेलं आहे, हा जर मेला ना तर तुम्हाला सांगते मी कधीही मंगळसूत्र काढणार नाही आहे. आणि हा जर मेला ना तर मी कधीही कपाळाची टिकलीसुद्धा काढणार नाही आहे. आणि हा मेला तर मी त्या दिवशी दुःखसुद्धा मानणार नाही. माझ्या दुश्मनांबद्दलसुद्धा मला वाईट वाटेल, परंतु ह्याच्याबद्दल मला वाईटसुद्धा वाटणार नाही. आणि ह्याच्या मातीला जाणं, ह्याचं काही बघणं करणं हे तर सोडूनच द्या. इथपर्यंत मी जाऊन पोचलेली आहे तिथपर्यंत, म्हणजे इतकं मी खंबीर स्वतःला केलेलं आहे आणि इतकं मी त्या ह्याच्यातून गेलेली आहे. जी हे असं परिस्थितीतून गेलेलं असेल त्याच्यातून असेच वाक्य निघू शकतात. फक्त त्याच लोकांना समजणार आहे की जे लोक काही परिस्थितीमधून गेलेली आहेत, बरोबर की नाही? तर तुम्ही समजू शकता. आणि इथं माझे जे लोक आहेत हे तर मला 100% चांगलं पद्धतीनं ओळखतात आणि समजू शकतात की माझा निर्णय योग्य आहे म्हणून. कारण मागच्या व्हिडिओवरच मला अनुभव आलेले आहेत की तू तू जे करशील ते योग्यच निर्णय असेल. तर माझ्या मनाला जे वाटतं ते मी इथं व्यक्त होत असते आणि मला माहिती आहे की मी काही चुकीचं नसते.
कारण मी भोगले आणि मला माहिती आहे की कशा कशा परिस्थितीमधून गेलो आणि अजून बी जातोय आम्ही. परंतु मला काही फरक पडत नाही आणि पडणार पण नाही, कारण मी काही चुकीच्या मार्गाने करत नाही आहे किंवा काही नाही. सगळं मी कायदेशीर पद्धतीनं करत आहे आणि कायदेशीर पद्धतीनंच जाणं हे मला पहिल्यापासून मान्य आहे आणि मी कायद्याला खूप मानते. मी कधीही कायदा हातात घेत नाही, बरोबर की नाही? तर फ्रेंड्स, आता बघा मी पोळ्या बनवून घेतल्यात. हे बघा, पोळ्या बनवून घेतल्यात, राईस बनवलं आहे, दूध आटवायला ठेवलं आहे बासुंदी बनवण्यासाठी. आणि हे बघा, मी तुम्हाला इथं दाखवते, वांग्याची भाजी बनवली, वांग्याची भाजी. इथे दूध आटवायला ठेवले, त्याच्यात राईस आहे आणि इथे पोळ्या बनवून ठेवल्यात. तर असा सगळा स्वयंपाक झालेला आहे. तरी सलाड बनवायचं राहिले, ते बनवून घेऊन मग झालं. तर मी तुम्हाला म्हणजे नाही का असं अर्धवटच माहिती सांगितली असं वाटेल, कारण खूप डिटेल्समध्ये नाही सांगू शकत. परंतु तुम्हाला सांगते की एखाद्या जर गव्हर्नमेंट सर्वंट असेल आणि त्याच्यावर जर बरेच गुन्हे दाखल असतील तर तो सस्पेंड होतो. तर असा ह्या कारणामुळे तो सस्पेंड नक्कीच होणार आहे, कारण माझेच कितीतरी गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. 498 वगैरे फसवणुकीचा गुन्हा, बरेच असे गुन्हे दाखल आहेत, मारहाणीचे गुन्हे, धमक्या देण्याचे गुन्हे, असे माझे बरेच गुन्हे दाखल आहेत. परंतु मी त्याच्या ऑफिसपर्यंत कधीही एवढ्या वर्षामध्ये पोहोचवलं नव्हतं, कारण की मला असं वाटायचं नको यार कशाला हे करायचं, नको यार कशाला हे करायचं. परंतु आता त्यानं मला मजबूर केलं की हा गुन्हेगार आहे हे त्याच्या म्हणजे सरकारला किंवा त्याच्या नोकरीच्या ठिकाणी माहिती पाहिजे की हा गुन्हेगार आहे, याच्यावर एवढे गुन्हे दाखल आहेत आणि हा गुन्हेगार इथं सर्व्हिस करतो. म्हणून ते मला तिथं त्यांना अर्ज आणि त्याच्याबरोबर माझ्या जेवढ्या तक्रारी दिलेल्या आहेत त्याच्या झेरॉक्स वगैरे जोडून सगळं पाठवलेलं आहे. त्यामुळे हे 100% होणार आहे आणि मागे पण होणार होतं, म्हणूनच मी एवढे दिवस गप्प बसले होते की नको असं करायला, असं वाटायचं. परंतु आता लिमिटच्या बाहेर झालेलं आहे, त्यामुळे तो गेला तर गेला बाराच्या भावात, मला काही फरक पडणार नाही आहे. तसंही त्याचा मला कुठलाही एक रुपयाचाही मदत होत नाही किंवा मला सुखानेही तो जगू देत नाही, तर मी त्याला सुखानं जगू देणार नाही. कारण जो आपला विचार करत नाही आपण त्यांचा विचार करायचा नाही, आता असं ठरवलंय मी. आणि जसं तसं तर मी पहिल्यापासूनच वागते, परंतु मी ह्याच्या बाबतीत खूप सहनशीलता घेतली होती आणि खूप समजून घेतलं होतं आणि खूप विचार केला होता त्या गोष्टीचा.
आणि मला खूप असं वाटायचं की नको, नाही का, हे त्याच्या ऑफिसपर्यंत जायला नको असं वाटायचं मला. परंतु आता माझ्याकडे पर्याय नाही राहिला आणि म्हणून मी ते विचार करून ते गोष्टी केलेल्या आहेत. कारण जर ही मी मागेच केलं असतं ना, तर आत्तापर्यंत माझ्या कोर्टाचा निकाल आला पण असता आणि माझ्या त्याच्यातून सुटका पण झाली असती कायदेशीर पद्धतीनं आणि माझ्या बरेच प्रॉब्लेम पण सुटले असते आणि बऱ्याच ह्या त्रासातून मी मागेच मुक्त झाले असते. परंतु असं झालं की मला त्यावेळेला मी मोठी चूक केली, म्हणून मी आज एवढं सगळं भोगत आहे. तर माझ्यासारखी चूक कुणी करू नका. जर तुम्हाला तुमचे अधिकार दिले जात नसतील, तुम्हाला मान सन्मान दिला जात नसेल आणि तुम्हाला जर त्रास दिला जात असेल, तुम्हाला जर हे केलं जात असेल, तर तुम्ही तुमच्या अधिकारासाठी लढलं पाहिजे आणि मान सन्मान इज्जतीसाठी तर आधीच लढलं पाहिजे. जिथं माझा इज्जत मान सन्मान गमवून सुद्धा मी ह्याला सोडून दिलं होतं, तरीसुद्धा ह्याला ते टोचलं आणि मग आता तर पोचणार मी जिथं पोचायचं आहे तिथपर्यंत, बरोबर की नाही? तर हे सगळं मी काय कायदेशीर पद्धतीनं सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊन पुढे काय होणार आहे, त्याचे परिणाम कितपत होणार आहेत आणि त्याचा नुकसान फायदा किती होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा जे जे कायद्यात बसते त्याच पद्धतीनं मी ते केलेलं आहे. तर हे ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांना माहिती असेल. एवढे डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगू शकत नाही आणि एवढ्या डिटेल्समध्ये मला पण माहिती नाही आहे, परंतु जेवढं मला माहिती आहे तेवढं मी शेअर केले आणि जास्ती करून हे वकिलाच्या सल्ल्याने मी केलेलं आहे आणि वकिलाच्या मार्फतच मी हे केलेलं आहे, ते पण तुम्हाला सांगते. तर चला, म्हणजे मी परत व्हिडिओ ॲड का करते हा तेवढ्यासाठीच करते की तुम्हाला असं वाटायला नको हिनं अर्धवट सांगितले, एवढ्या गोष्टीवरून कुठं सस्पेंड होत असतं का? तेवढ्या गोष्टीवरून नाही, बरेच गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यांमुळं तो सस्पेंड होतो. आणि मी एवढ्या दिवस हे केलं नाही, पण आता ते काम होणार आहे आणि लवकरच होणार आहे. ज्या दिवशी होईल त्या दिवशी तुम्हाला नक्कीच मी सांगणार पण आहे, मी तुम्हाला सांगितले. तर असा सगळा प्रकार झालेला आहे. तर आता बऱ्याच ठिकाणी परत त्यानं यायला नकार दिला, एका ठिकाणी येऊन गोंधळ घातला, त्या लोकांचा अपमान केला. तर आता त्यानं बाकीच्या ठिकाणी तर मी हजरच राहणार नाही, मी कोर्टातूनच जे काय करायचं ते करेन, इथं काही न्यायालय खोललं नाही असं म्हटलं तो. तर ठीक आहे, तुला कोर्टात जायचं आहे तर कोर्टात जा, कुठं मसनात जायचं आहे मसनात जा, बरोबर की नाही? तू तुझी तिकडंच आई घाल आणि तिकडंच मर, बरोबर? तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.